डॉक्टर सतीश देवपुजारी, पण मी अपूर्ण आहे या सगळ्यांशिवाय. तर त्यामुळे ही कुठलीही गोष्ट, हां, ही अच्छा ही कुठलीही गोष्ट एकटा माणूस करू शकत नाही. आणि जे आम्ही केलेलं आहे ते पूर्ण नागपूरमध्ये केलेलं आहे. जे आम्ही केलेलं आहे, जे डिव्हायसेस एक लाखाचे अवेलेबल आहेत ते पाच हजारात आम्ही करून दाखवले आणि केलेले आहेत. ते प्रोटोटाईप्स आहेत. प्रोटोटाईपचा अर्थ आहे की ते काही सेलला अवेलेबल नाही आहे. आता याला पुढचं मास प्रोडक्शन करणं आणि त्या सगळ्या याच्यातून आणणं ही अलग गोष्ट आहे. सो ते वर्किंग प्रोटोटाईप आहे आणि त्या प्रोटोटाईपचा आपल्या देशात खूप आवश्यक आहे, कारण इतका जेव्हा आपला इतका दर आहे मुलं होण्याचा, त्यामुळे सम शंभरातून समजा सहा मुलांना असा सपोर्ट लागतो. तुम्ही कल्पना, शंभर सहा मुलांना सपोर्ट लागतो. आता या सहामध्ये जर आपण वेळेवर सपोर्ट नाही दिला तर त्यांचा मृत्यू आणि परमनंट डॅमेज होतो आईजमध्ये, ब्रेनमध्ये, लंग्समध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी या याच्यात डिस्कस करायच्या आहेत. जसं मी म्हटलं की जर कोविडपासून आम्ही I I T Bombay आणि या सगळ्यांबरोबर काम करतो, व्ही एन I टीबरोबर काम करतो. सो कारण ही टेक्नॉलॉजी आहे, राईट? तर डिव्हाइस करणं म्हणजे मला मेडिकल भाग माहीत असणं आवश्यक आहे आणि ती त्यांना समजणं आवश्यक आहे. जो जर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही धनतुलित केलेल्या आहेत. माझी इच्छा आहे की या सगळीकडे पर्क्युलेट व्हाव्या. जसं आता मी म्हटलं ना की ॲट बर्थ जर बेबी नाही रडलं तर त्याला कॉम्प्रेस्ड एअरची जरूरत आहे, ऑक्सिजन नाही. जर त्यांनी नाही झालं तर मग ऑक्सिजनचा प्रश्न आहे, तोही शंभर टक्के ऑक्सिजन नाही. तर काय आहे की ऑक्सिजन एअरला मिक्स करणं आवश्यक आहे, ठीक आहे. तर दोन गोष्टी चॅलेंज आहेत, एक तर एअर तयार करणं, दुसरं ऑक्सिजन आवश्यक असणं आणि त्या दोघांना मिक्स करणं. सो आम्ही जे आता डिव्हाइस केलं आहे ना त्यात या सगळ्या गोष्टी, म्हणजे इथे या क्षणाला जर बाळ तयार झालं तर हे आमचं डिव्हाइस एवढं आहे, हे डिव्हाइस बॅटरी पॉवर्ड आहे, ते आत्ताच्या आता बाळाला श्वास देऊ शकतो या क्षणात, ओके, आणि त्याचा श्वास चालू करू शकतो. त्यानंतर त्यांनी नाही ठीक होत मग थोडा ऑक्सिजन आपल्याला द्यावा लागतो. तर हे आम्ही याच्यात केलं आहे. तर याच्यात रिलेव्हंट टेक्नॉलॉजी इम्पॉर्टंट आहे, फर्स्ट ब्रेथ इम्पॉर्टंट आहे. I we want happy mother so that आजच्या क्षणात एखाद्या आईला असा बाळ होणं जो हँडिकॅप्ड आहे त्याच्या इतकी वाईट गोष्ट नाही. म्हणजे whenever I see such babies it hurts me, okay. तर ह्याकरता असं कलेक्टिव्हली काम करणं अगदी आवश्यक आहे. तर कमीत कमी काही नाही तर आज आम्ही म्हणजे I have been working with engineers for last ten years regularly. In fact me teacher आहे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. तर त्या दृष्टीने या ब्रँचमध्ये चांगलाच आहे. तर आम्ही बरोबर काम करतो म्हणून ते आम्हाला समजतात, आम्ही त्यांची भाषा समजतो आणि या गोष्टी करू शकतो. आणि आम्ही जर सगळं जसं राशी आहे ना, तिने एम डी नंतर डी एम केला न्यूट्रॉलॉजीमध्ये आणि चोवीस तास फक्त न्यूबॉर्न बेबीजमध्ये काम करते. ओके, तर त्यांच्याकडून सुद्धा खूप शिकायचं. जसं आपण सिनियर झालो म्हणून काय असं नाही. So we all learn from each other, कारण त्याशिवाय आपण असं नाही करू शकत. सगळ्यात एक गोष्ट आहे की आपल्याला वाटतं ना की ही गोष्ट फक्त इंग्लंडमध्येच होऊ शकते, ती इंडियात नागपुरात धंतोलीत होऊ शकते. आणि हे डिव्हाइस जे आम्ही केलं आहे ते शंभर टक्के नागपुरात झालेलं आहे. त्यात सॉफ्टवेअर, हार्डवेअर हे वगैरे सगळं. खूपसे लोक म्हणतात की आम्ही इंडियात केलं वगैरे वगैरे, ते कुठून ना कुठून त्यांचं सॉफ्टवेअर आणतात, पण I can bet on this.